मुस्लिम आरक्षणावरून कर्नाटकात गोंधळ, आमदारांना चक्क खांद्यावर उचलून काढले बाहेर. मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्यावरून कर्नाटक विधानसभेत प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. कर्नाटक सरकारकडून सरकारी कंत्राटामध्ये मुस्लिमांना चार टक्के आरक्षण देण्याची घोषणा करण्यात आली. या संदर्भातील विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. मात्र आता भाजप आमदाराकडून या विधेयकाला जोरदार विरोध करण्यात आला आहे. विरोध करताना आमदाराकडून विधेयकाच्या प्रती देखील विधानसभेच्या अध्यक्षावर भिरकावण्यात आल्या आल्याचा आरोप केला जात आहे. भाजप आमदारांनी विधेयकाला विरोध करताना गोंधळ घातल्याने विधानसभा अध्यक्ष यू टी खदार यांनी मार्शल बोलावून या आमदारांना सदनातून बाहेर काढले. विधानसभा अध्यक्षांनी कारवाई करत भाजपच्या अठरा आमदारांना पुढील सहा महिन्यासाठी विधानसभा कारवाईतून निलंबित केले आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदारांची पदाचा अनादर केल्याचा आरोप करत अठरा आमदारांना निलंबित केले. त्यानंतर मार्शलने निलंबित भाजपला थेट खांद्यावर उचलत विधानसभेतून बाहेर केले. याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सदनात कारवाईदरम्यान विरोधी पक्षातील भाजप आणि जनता दलाच्या एस नेत्यांनी एका मंत्री आणि इतर राजकारण्यांशी संबंधित कथित हनी ट्रॅप प्रकरणाची न्यायालयीन तपासणी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून करावी अशी मागणी केली. याशिवाय मुस्लिम आरक्षण विधेयक व हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून विधानसभेत गोंधळ सुरू असतानाच सरकारने मुख्यमंत्री, मंत्री आणि आमदारांच्या पगारात शंभर टक्के वाढ करण्याचे विधेयक देखील मंजूर केले.